सनातनी हिंदुत्वाची व्याख्या प्रत्येकजण आपापल्या सोयीने करत असतो, पण नरेंद्र मोदी किंवा भारतीय जनता पक्षाने केलेली व्याख्या भारतातल्या बहुसंख्य नागरिकांना पटली आणि 2014 नंतर भारतीय राजकारणाला एक नवी वाट मिळाली. अर्थात काँग्रेसबद्दल असलेली नाराजी हे देखील त्यातलं एक मोठं कारण होतं. पण हिंदुत्वाचा मुद्दा पुढे आणून भारतीय जनता पक्षाने जनतेची मनं जिंकली. आता महाराष्ट्राचा विचार करता हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्वाची ज्योत प्रज्वलित करून सर्वसामान्य माणसांच्या मनात हिंदू अस्मितेचं बीज पेरलं. आता साहजिकच भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना एकाच मार्गावर आल्यामुळे यांच्यात घट्ट मैत्री झाली आणि दोन्ही पक्षातील नेते जनसेवेसाठी झोकून कामाला लागले. आपण आधी बोलल्याप्रमाणे हिंदुत्वाची प्रत्येकाची व्याख्या वेगळी असल्याने नंतरच्या काळात म्हणजे आपण असंही म्हणू शकतो अगदी आता 4.5 वर्षांपूर्वी ही ताणलेली मैत्री तुटली. दोन्ही पक्ष आपापलं वेगळं हिंदुत्व सांगू लागले. पण आता या सगळ्यात विधानसभेच्या पार्श्वभूमीवर अशा काही घटना घडत आहेत की त्यामुळे हिंदुत्वाच्या संकल्पनेत आणि राजकारणात आल्या दिवशी बदल होत आहेत. लोकसभेचा निकाल लागल्यानंतर सगळ्याच पक्षांनी अनेकांशी भेटीगाठी वाढवत आहेत. अशातच ज्योतिर्मठाचे शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद मुंबईत अंबानींच्या विवाह सोहळ्याला आले होते. त्यानंतर ते Uddhav Thackeray यांच्या मातोश्री या निवासस्थानी गेले होते. तिथे गेल्यानंतर वेगळंच राजकारण पेट घ्यायला लागलं. पण यामागे नेमका कोणाचा डाव आहे आणि त्याचा शिवसेनेवर आणि भाजप शिंदे गटावर कसा प्रभाव पडेल हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या या Satte pe Satta चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. आता शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद यांना शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांना भेटायचं होतं. काल शिष्यांसह ते मातोश्रीवर देखील गेले. अर्थात इतकं मोठं व्यक्तिमत्व घरी आल्यामुळे मातोश्रीवर त्यांच्यासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली होती. साहजिकच त्यांचं हिंदू धर्मानुसार धार्मिक शिष्टाचारासह स्वागत करण्यात आलं. आता हे वरवर जरी विशेष काही वाटत नसलं तरी यामागे काहीतरी नक्कीच लपलेलं असावं अशी चर्चा सुरू आहे. त्यानंतर शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद यांनी मांडलेलं मत पाहता हा Uddhav Thackeray यांचा एक मास्टर स्ट्रोक असल्याचं बोललं जातंय. कारण ते म्हणाले की Uddhav Thackeray यांच्या बाबतीत विश्वासघात झालाय. हिंदू धर्मात विश्वासघात आणि फसवणुकीला जागा नाही. मुख्यमंत्री पदावरून त्यांना विश्वासघाताने दूर केलं गेलंय आणि पक्ष फोडण्यात आलाय. आता यात आपण लक्षपूर्वक पाहिलं तर हिंदुत्वात फसवणुकीला जागा नाही असं त्यांनी केलेलं विधान अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद यांना असंख्य हिंदू समाज मानतो. आता त्यांनी जर हिंदुत्वाची व्याख्या करून Uddhav Thackeray यांना पाठबळ दिलं तर याचा मोठा सकारात्मक प्रभाव पडू शकतो अशी चर्चा केली जाते. याच संधीचा फायदा घेत संजय राऊत यांनी आपली भूमिका मांडून त्याला हायलाईट केलंय.
कारण ते म्हणाले की असं हिंदू धर्माचे सर्वोच्च धर्मगुरू शंकराचार्य सांगत असल्याने काही जणांना पोटशूळ उठला असेल. आता यावर ज्यांनी टीका केली असेल याचा अर्थ त्यांना हिंदुत्व मान्य नाही अशी टीका त्यांनी केली. त्यानंतर ते म्हणाले की शंकराचार्य हिंदू धर्माचे सर्वोच्च नेते आहेत, त्यांच्या भावना जनतेच्या भावना आहेत. शंकराचार्य यांना खोटं ठरवणार असतील तर मला आश्चर्य वाटणार नाही असं म्हणून त्यांनी विरोधकांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला. दुसरी बाजू म्हणजे राम मंदिराच्या सोहळ्यापासून शंकराचार्य सातत्याने पंतप्रधान मोदींवर टीका करताना आणि राहुल गांधी किंवा मोदींच्या विरोधात बोलताना दिसत आहेत. विशेष बाब म्हणजे या शंकराचार्यांसमोर मुकेश अंबानी यांच्या मुलाच्या लग्न सोहळ्यात नरेंद्र मोदी यांनी त्यांना झोकून नमस्कार केला. त्यांनी म्हणजे मोदींनी शंकराचार्यांचा आशीर्वाद घेतला असा संदर्भ देऊन थेट मोदी शंकराचार्यांना मानतात म्हणून शंकराचार्यांवर थेट कोणीही टीका करू नये असा मेसेज देऊन संजय राऊत यांनी अप्रत्यक्षरित्या डाव टाकला. आध्यात्मिक जोड देताना त्यांनी संविधानिक मुद्दा देखील उपस्थित केला. आता शंकराचार्यांनी दिलेलं पाठबळ आणि आशीर्वाद येणाऱ्या काळात किती प्रभावी ठरतो ही येणारी वेळच सांगेल. पण धर्मकारणातील मंडळींचा राजकारणात वावर वाढतोय आणि धर्मसत्ता ही राजसत्तेत दिवसेंदिवस जास्त मिसळत चालली आहे असंही दिसून येतंय. कारण याआधी ठाकरे परिवार आणि महाराष्ट्रातील उजव्या विचारांचे पक्ष याआधीही हिंदुत्वाची भूमिका घ्यायचे, पण अशा वैयक्तिक भेटीगाठींना राजकारणात स्थान नव्हतं, म्हणजे त्यावर राजकारण जास्त होत नव्हतं. पण Uddhav Thackeray यांनी खरंच जाणीवपूर्वक हा डाव टाकला असेल की हा निव्वळ योगायोग आहे, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून नक्की कळवा.